नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. चला तर मंडळी, आज एक भाताची रेसिपी बघणार आहे. आता पावट्याचे सीझन चालू आहे, भरपूर प्रमाणात बाजारात पावटा हा येतोय. तर आपण झटपट असं बनवायचं असेल तर पटकन आपण pawtyacha bhatt बनवूया आणि अप्रतिम असा होतो. हा जर पावटा तुम्ही गावरान घेतला तर अप्रतिमच लागतो टेस्टला. चला तर बघा, इथं आता हा पावटा आणलेला आहे मी आणि आता आपण तो सोलून घेऊया, त्याचे दाणे सगळे ते काढून घेऊया. हा जो पावटा भात आपण बनवणार आहे तो एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने बनवणार आहे की झटपट आपल्याला बनवता येईल आणि अजिबात बिघडला जाणार नाहीये. आणि याच्यासोबत आपण एक काम करणार आहे की जे आपण तांदूळ घेणार आहे तो तांदूळ आहे तो आपण वासाचा वापरणार आहे, त्यामुळे भाताला एक छान अशी टेस्ट येते आणि टेस्टी बनतो. आता इथं मी कांदा घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही आपण चिरून घेऊया अशा पद्धतीने. थोडासा फ्रेश असा कढीपत्ता घेतला आहे. आता इथं टोमॅटो कट करत असताना आपण त्यातील जून असेल तर त्यातील बिया आहेत त्या संपूर्ण काढून टाकायच्या आणि त्यानंतर कट करून घ्यायचा आहे. कांदा मी मोठा मोठा उभा चिरून घेतलेला आहे, थोड्याशा मोठ्या फोडी करून घ्यायच्या. आता इथं बटाटा आहे त्याची साल काढून घ्यायची आणि त्यानंतर आपण तोही चिरून घेऊया. आता बघा, इथं तुम्हाला आवडत नसेल तर बटाटा नाही घातला तरी चालेल, काही लोकं नुसता पावटा घालूनही भात बनवू शकतात, पण बटाटा घातला ना तर काही लोकांना भरपूर प्रमाणात आवडतो, तर बटाटा घालून छान एक टेस्ट येते. तर बटाटा पण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता बटाटा आपण अशा पद्धतीने चिरून घेऊया की जेणेकरून पटकन शिजला जाईल. बघा आता इथं बटाटा आपला चिरून झालेला आहे. आता आपण बाकीची तयारी करूया. जो पावटा सोलून घेतला होता त्याच्यामध्ये मी आता हा बटाटा ठेवते आणि पाणी घालून घेते त्याच्यामध्ये. आणि इथं तांदूळ घेतलेले आहेत 1 कपभर. आता हे चांगले स्वच्छ करून घेऊया आपण आणि त्यानंतर मग आपण भात करायला सुरुवात करूया. आता हे पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 पाण्यातून चांगले नळाखाली धुवून घ्यायचेत. बघा किती सफेद पाणी निघतं, त्याच्यावरती पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे तांदूळ आहे तो शक्यतो आपण जे बनवणार आहे त्याच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तसंच ठेवायचं, त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, तोपर्यंत तो चांगला मुरला जातो. आता इथं मी 3 पळी तेल घालून घेतलेलं आहे. पळी जरा मोठी आहे तर मोठ्या पळीने 3 पळी तेल घालून घेतलं. त्यानंतर थोडीशी मोहरी घातली, मोहरी तडतडली की त्यावरती फ्रेश असा कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि कढीपत्ताही आपला थोडासा परतला की त्यावरती चिरलेला कांदा आणि मिरची घालून घ्यायची. आता इथे बघू शकता, आता आपण हे आहे ना ते थोडा वेळ परतून घ्यायचं आहे. चांगला कांदा वाफलत आला म्हणजे त्याचा कलर थोडासा चेंज झाला की मग आपण त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करणार आहे. इथं आता मी ओलं वाटण वरतून घालून हा भात करणार आहे. तर काही लोकांच्याकडं ओलं वाटण जर भाजलेलं नसेल, म्हणजे तुम्ही स्टोअर करून ठेवलं नसेल भाजून, तर ह्या टायमिंगला ओलं वाटण घालून घ्या आणि मग मसाला भाजून घ्या. आता मी काय करते, 1 महिन्याचं किंवा 15-20 दिवसासाठी आपण ओलं वाटण कसं ठेवायचं आहे त्याची रेसिपी यूट्यूबवरती अपलोड केली, तीही तुम्ही पाहू शकता.
तर आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलं, हळद टाकली, चटणी घातलेली, जिरा पावडर, धने पावडर घातली आणि किचन किंग मसाला किंवा मग गरम मसाला याच्यामध्ये किंवा मग बिर्याणी मसाला येतो तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि चांगले मसाले जरा 2-3 मिनटं परतून घ्यायचे, त्यावरती चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये चिरलेला बटाटा आणि जो आपण पावटा भिजवून घेतला होता तो यावरती घालून घ्यायचा आहे आणि चांगलं परतून घ्यायचे. थोडंसं हे परतले की त्यावरती जो तांदूळ घेतला होता तोही आपण घालून घेणार आहे, कारण या मसाल्यामध्ये तांदूळ आणि ह्या जी भाजी आपण घातलेली आहे पावटा आणि हे याच्यासोबत वांगही तुम्ही घालू शकता पावट्यासोबत, आणखीन तेही खूप छान असं टेस्टी बनतो. बघा आता चांगलं मी मिक्स करून घेते आणि तांदूळ चांगला आहे ना वाफवून घ्यायचा, म्हणजे पटकन शिजला जातो आणि छान शिजला. आता इथं बघा ओलं वाटण हे भाजलेलं आहे, ते कसं भाजून ठेवायचे त्याची रेसिपी नक्की संगीता सोमी किचनवरती तुम्ही पाहू शकता. फक्त झटपट भाजी तयार करायसाठी अशा पद्धतीचं वाटण तुम्ही बनवून ठेवू शकता. वरून 2-3 चमचे टाकायचे आणि मस्तपैकी भातामध्ये बघा काय कलर चेंज झालेला आहे आणि अप्रतिम असा भात दिसतोय. झटपट जास्त वेळ लागत नाही आपल्याला मसाला भाजायसाठी, त्यासाठी अशा पद्धतीनं मसाला नक्की बनवून ठेवा. तर ती रेसिपी नक्की जाऊन बघा संगीता सोमी किचनवरती. आता इथं मी 2-1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ थोडं चेक केलं, हलवून घेतलं. त्यानंतर फ्रेश कोथिंबीर घातली आणि परत थोडंसं हलवून घेतलं आणि आता आपण झाकण लावून घेऊया. इथे मी झाकण लावत असताना याच्यावरती शिट्टी लावणार नाही, असंच 10 मिनटं हा भात आहे तो वाफवून घेणार आहे. चला तर आता आपला भात तयार झालेला आहे, अप्रतिम असा झालेला आहे. एक छान असा घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये, खूप छान असा वास सुटला आहे. चला तर आता मी गरमागरम सर्व करून घेते, तुम्ही पण बनवा. इथपर्यंत रेसिपी बघत असाल, रेसिपी आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकन प्रेस करा अशाच आपल्या काही रेसिपी पाहण्यासाठी. बघा काय बघूनच तोंडाला अगदी पाणी सुटलेले. हा भात आहे तो गरम गरम सर्व करायचा, अप्रतिम असा लागतो.